आषाढ महिना म्हटलं की घरोघरी खुसखुशीत तळणीचे पदार्थ सर्वीकडेच बनवले जातात. महिन्याच्या सुरुवातीपासून ते अगदी शेवटपर्यंत हे पदार्थ बनवून खाणे म्हणजेच आषाढ तळणे. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे गुळाच्या कापण्या. आज आपण गुळाच्या खुसखुशीत कापण्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. बऱ्याच जणांच्या कापण्या लगेचच नरम पडतात किंवा खूपच कडक नाहीतर अशा वातड होतात. यासाठी सर्व टिप्स या व्हिडिओमध्ये दिले आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. गुळाच्या कापण्या बनवण्यासाठी आपण साहित्य बघू. इथे बघा मी 2.5 वाटे हे गव्हाचे पीठ घेतले आहे आणि 1 वाटी गूळ घेतला आहे, 2 चमचे बेसन पीठ घेतले आहे, 2 चमचे इथे बारीक रवा घेतला आहे, 1 चमचा कच्ची बडीशेप घेतली आहे, गरजेनुसार खसखस घेतली आहे बघा, आणि 1 चमचा सुंठ पावडर घेतली आहे, 3 चमचे इथे मी तेल घेतलेलं आहे. इथे तुम्ही तूपही वापरू शकतात. आता सर्वात आधी आपल्याला एक पातेलं गॅसवर ठेवून आपल्याला गूळ हा वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा 1 वाटी गुळासाठी इथे मी 1 वाटी पाणी टाकून घेतलेले आहे बघा, आणि याला सारखं चमच्याने असं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे हा गूळ लवकर वितळेल. हे बघा इथे गूळ वितळेपर्यंत इथे मी पाणी उकळून घेतलेलं आहे गुळाचं आणि आता थंड करायला ठेवलेलं आहे बघा. आता हे बघा थंड झालेलं आहे हे पाणी. आता आपण चाळणीने दुसऱ्या पातेल्यात हे पाणी चाळून घ्यायचं आहे, म्हणजे गुळामध्ये काही काडी घाण कचरा असेल तर ती निघून जाईल. आता आपण हे सर्व साहित्य एकत्र करून घेणार आहोत. त्यासाठी बघा इथे एका परातीत गव्हाचं पीठ ओतून घेतलं आहे. त्यानंतर बघा बेसन पीठ आणि रवा ओतून घ्यायचा आहे. यामध्ये बेसन पीठ आणि रवा घातल्यामुळे कापण्या अगदी खुसखुशीत होतात. सुंठ पावडर, त्यानंतर बघा इथे मी ही कच्ची बडीशेप आहे तिला पण थोडंसं कुटून घेतलेलं आहे. चिमूटभर मीठ, कोणत्याही गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ घातलं की त्याची टेस्ट आणखीनच वाढते. त्यानंतर तेलाचं मोहन घालण्यासाठी इथे बघा मी एका कडल्यामध्ये अगदी कडकडीत असं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता हे पिठावरती ओतून घ्यायचं आहे बघा. पिठामध्ये घातलेल्या बडीशेपचा या गरम तेलामुळे अगदी मस्त असा वास येतोय बघा. त्यानंतर चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे सुरुवातीला खूप गरम असतं. त्यानंतर बघा हाताला सोसेल इथपर्यंत थंड झाले की हाताने परत याला असं व्यवस्थित 2 ते 3 मिनिटे सगळीकडून हे आपण ओतून घेतलेलं मोहन पिठाला लावून घ्यायचं आहे, म्हणजे कापण्या एकसारख्या खुसखुशीत होतात. त्यानंतर आपण हे गुळाचं पाणी पूर्णपणे इथे बघा थंड करून घेतलेलं आहे. आता यामध्येच हे पीठ आपण थोडं थोडं करून असं मळून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी हे एकाच वेळेला सगळं असं ओतून घ्यायचं नाहीये, कारण हे पीठ पातळ होण्याची शक्यता असते आणि जर पीठ पातळ झालं तर कापण्या अगदी ह्या कडक होतात. हे बघा इथे मला हे संपूर्ण पाणी गुळाचं लागलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जर गरज वाटली असेल तर आपण थोडं साधं पाणी हातावर घेऊन हे पीठ मळून घेऊ शकतो. हे बघा या पद्धतीने आपण पुरीचं पीठ मळतो त्या पद्धतीने हे पीठ आपल्याला असं मळून घ्यायचं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता खूप असं घट्टही नाही आणि खूप असं पातळ पण नाही, हे पीठ असं मळून घेतलेलं आहे. त्यानंतर यावर 7 ते 8 मिनिटे झाकण ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. जास्तही ज्याला भिजू द्यायचं नाही, कारण आपण यामध्ये बेसन पीठ आणि रवा वापरलेला आहे. साधारण 7 ते 8 मिनिटे झाल्यानंतर बघा याला थोडंसं परत असं मळून घ्यायचं आहे आणि याचे असे गोळे करून घ्यायचे आहे. बघा या पिठाची चपाती लाटण्यासाठी बघा आपल्याला कुठेच पीठ आणि तेलही लावायची अजिबात गरज पडत नाही, अशीच आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. बघा इथे मी लाटून घेतलेली आहे आणि त्यावरती खसखस टाकून घ्यायची आहे. खसखस अशी थोडी लवकरच टाकली की म्हणजे ती व्यवस्थित अशी लाटण्याने दाबली जाते. लाटताना पोळपाटाला जास्त जर खाली ही चपाती चिटकत असेल तर आपण थोडंसं तेलही खाली लावू शकतो, पण पीठ अजिबात इथे लावायचं नाही आहे. बघा आता आपण दुसऱ्या साईडने पण ही खसखस अशी पूर्ण टाकून घ्यायची आहे. खसखस ही थोडीशी अगोदरच अशी टाकल्यामुळे बघा ती आतमध्ये अशी चांगली व्यवस्थित रुजते आणि तेलामध्येही जास्त सुटत नाही. ही चपाती लाटताना जास्त बारीक पण ठेवायची नाही आणि जास्तही जाड पण ठेवायची नाही. बघा चपातीपेक्षा थोडीशी जाड लाटायची आहे, म्हणजेच आपण भाकर थापतो त्या जाडीची ही लाटून घ्यायची आहे. बघा एकसारखी चपाती इथे बघा लाटून घेतलेली आहे. आता हिला आपण कापून घेऊ. कापताना तुम्ही अशी डायरेक्ट ही कापू शकतात, पण इथं व्यवस्थित असा आकार येण्यासाठी बघा साईडचे मी इथे हे कोपरे आधी कापून घेत आहे.
कापण्याचा आकार सगळीकडे सेमच असतो, फक्त आपण कापणी ही लहान मोठी आपण आपल्या पद्धतीने कट करू शकतो.
एका साईडनं कट करून झाल्यानंतर बघा दुसऱ्या साईडनंही पोळपाट असा थोडासा फिरून घेऊन या कट करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा तुम्ही बघू शकतात मस्त शेप या कापण्यांना येत आहे. बघा मस्त अशा छान कापण्या तयार झालेल्या आहे. तुम्ही बघू शकतात कापणी खूप जाड नाही आणि खूप ही पातळ पण नाही. अशाच पद्धतीने बघा इथे सर्व कापण्या मी तयार करून घेतलेल्या आहे.
तेल मी अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं आणि आता हे गरम झाले आहे की नाही आपण हे चेक करण्यासाठी कापणीच्या पिठाचा थोडासा तुकडा टाकून बघायचा आहे. बघा तो हलकासा वर आला की समजायचं तेल व्यवस्थित असा गरम झालेला आहे. गॅस हा मीडियम ठेवायचा आहे आणि तेलामध्ये मावेल तेवढ्या या कापण्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहे. बघा कापण्या टाकल्यानंतर बघा 1-1.5 मिनिटातच या लगेच अशा मस्त या टम्म फुगायला लागतात आणि पूर्ण 3 ते 4 मिनिटातच बघा या मस्त अशा तांबूस रंगावर तळल्या जातात. हलकासा तांबूस रंग बदलला की लगेचच यांना असा तेलाच्या वरती काढायचा आहे. या कापण्यांना तेलातच असा पूर्ण डार्क तांबूस रंग येऊ द्यायचा नाहीये, कारण याच्यामध्ये आपण गूळ वापरलेला असतो. या कापण्या तेलातून बाहेर काढल्यानंतरही यांची तळण्याची प्रक्रिया थोड्या वेळ चालूच असते, त्यामुळे या थोड्याशा लवकरच तेलाच्या बाहेर काढायच्या असतात. बघा नाहीतर त्या अजूनच डार्क होतील. आता उरलेल्या कापण्यासुद्धा आपण सगळ्या अशा तांबूस रंगावर मस्त तळून घेऊया. काय मस्त रंग आला आहे बघा या कापण्याला, अगदी खुसखुशीत अशा झालेल्या आहे. तुम्ही बघू शकतात इथे सर्व कापण्या आता तळून झालेल्या आहे. दिसायला पण बघा किती मस्त या कापण्या अशा दिसत आहे. आता एक कापणी मी तुम्हाला तोडून दाखवते बघा, अगदी अशा मस्त खुसखुशीत झालेल्या आहे, तुम्ही बघू शकतात. हातात घेतल्यानंतर बघा अगदी सहज ही तुटली जाते बघा. आणि याच पद्धतीने तुम्ही ही अशा कापण्या बनवून बघा, तुम्हाला ही नक्की आवडेल. आजच्या या खुसखुशीत कापण्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन जर चॅनलवर कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.